आपण वडीगोद्रीमध्ये आहोत आणि वडीगोद्रीमध्ये आंतरवली सराटीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यांवरती कशा प्रकारे पोलिसांची कुमक आज लावण्यात आलेली आहे. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी जिकडे पाहावे तिकडे पोलीसच पोलीस अशा प्रकारची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रचंड प्रमाणात या ठिकाणी पोलिसांच्या पिंजऱ्यांच्या गाड्या आंतरवली सराटीच्या परिसरामध्ये या ठिकाणी आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही जर थोडंसं मी तुम्हाला पलीकडे दाखवतो, ह्या कॅनॉलच्या पलीकडे थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा जो पुढे जो पोलिसांचा एक टेम्पो दिसतोय, वडीगोद्रीतून आंतरवली सराटीकडे सोलापूर धुळे महामार्गावरून जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यासाठी पोलिसांची ती आडवी गाडी लावण्यात आलेली आहे. त्यामुळं मगाशी काहीसा या ठिकाणी नागरिकांमध्ये गोंधळ झाला होता की इथून जायचं कसं, तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला होता. परंतु जरांगे पाटलांच्या सहकार्यांनी सर्व मराठा समाज बांधवांना या ठिकाणी पर्यायी रस्त्याने जाण्यासाठी विनंती केली आणि त्यामुळं पोलीस आणि नागरिकांमधला संघर्ष त्या ठिकाणी टळलेला आहे. कारण या ठिकाणी हजारो लोक आंतरवाली सराटीला येत आहेत. हे बघा, ह्या गाड्या आंतरवली सराटीत निघालेल्या आहेत. आज दिवसभरामध्ये हजारो लोक आंतरवली सराटीत येत आहेत आणि आंतरवली सराटीत वडीगोद्रीतला रस्ता बंद असल्याकारणाने तिथून लोकांनी जायचं कुठून अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. फक्त पोलिसांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुमक लावण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे पोलिसांचे पिंजरेच पिंजरे या आंतरवली सराटीत आपल्याला पाहायला मिळत आहेत या परिसरात. परंतु लोकांनी जायचं कुठून, राज्यातून नवीन आलेल्या लोकांनी कुठून जायचं त्या ठिकाणी लोकांच्या लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळं एक या ठिकाणी सोलापूर धुळे महामार्गावरती जी आहे परिस्थिती आता गोंधळाची. म्हणजे आता ही बघा, ही जरांगे पाटलांना भेटायला आलेली गाडी आहे. ह्या लोकांनी नेमकं जायचं कुठून आणि कुठल्याही प्रकारचा आंतरवली सराटीकडे जाण्यासाठी जरांगे पाटलांना भेटण्यासाठी जाण्यासाठी लोकांना हा कॅनॉलचा जो रस्ता आहे तो पर्यायी मार्ग देण्यात आलेला आहे आणि इथून गाड्या नेण्यासाठी वाहतूक करण्यासाठी फार मोठं अडचणीचं ठरत आहे आणि त्याच्यामुळं खरं म्हणजे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी देखील व्यक्त करण्यात येत आहे. कारण की अशा पद्धतीने अशा कच्च्या रस्त्याने जाणार कसं, कारण वडीगोद्रीतला एक चांगल्यापैकी डांबरी रस्ता उपलब्ध असताना देखील जर चांगला रस्ता पोलीस ह्यांनी अशा प्रकारे अडवलेला असेल, पोलिसांनी अडवलेला असेल तर नागरिकांनी जायचं कुठून असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण केला होता. रात्री देखील जे API Jadhav नावाचे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये आणि आंतरवली सराटीचे सरपंच आहेत त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी बाचाबाची झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती किंवा गंगाधरनाना काळकुटे पाटील आणि पोलीस अधिकाऱ्यामध्ये सुद्धा एक बाचाबाची झाली होती. पोलीससुद्धा त्या ठिकाणी काही गाड्या सोडत आहेत आणि काही गाड्या सोडत नाहीत अशा प्रकारचा आरोप त्या ठिकाणी सरपंचांनी आणि गंगाधर नाना काळकुटे पाटलांनी केला होता आणि म्हणून पोलीस भेदभाव करतायत काय असाही प्रश्न त्या ठिकाणी रात्री निर्माण झाला होता. आणि म्हणून रात्री जो अंदाजे 12:30-1च्या दरम्यान जरांगे पाटील एवढं तुफान कठोरातलं कठोर आमरण उपोषण करत असताना देखील त्या ठिकाणी जरांगे पाटील हे माईकवरून बोलले. त्यांनी रात्री अंतरवाली सराटीमध्ये अंदाजे 50 ते 60 हजार लोक आले होते. त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पोलिसांच्या गाड्या या ठिकाणी फिरवत असल्यामुळे एक भीतीचं वातावरण नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. खरं म्हणजे पोलीस हे स्वसंरक्षणासाठी आहेत, परंतु अंतरवाली सराटीतली गेल्या वर्षीची झालेली घटना आणि त्यामुळे पोलिसांच्या बद्दल या परिसरातल्या नागरिकांमध्ये एक भयाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा पद्धतीने पोलीस येत आहेत, जात आहेत, पोलिसांचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळं नागरिकांमध्ये एक थोडीशी नाराजी व्यक्त करण्यात येत आहे की एवढे पोलीस कशासाठी, कारण मराठा समाज एक सगळं हे वातावरण शांततेत हाताळत आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटलांचं आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे आणि हे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू असताना हे आमरण उपोषण या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती, अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. परंतु जरांगे पाटलांकडून सातत्याने शांततेचं आवाहन करण्यात येत आहे आणि मगाशी सुद्धा येथे एक अभूतपूर्व अशी गोंधळाची परिस्थिती या सोलापूर धुळे महामार्गावरती झाली होती आणि त्यावेळी देखील जरांगे पाटलांच्या सहकार्यांनीच इथला सगळा जमाव पांगवण्याचं काम केलं आणि पोलिसांना सहकार्य करण्याचं काम केलं. आता आपण बघतो हा समोरचा पिकअप, हे लोकसुद्धा जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आलेत. त्यांनी कुठल्या मार्गे अंतरवाली सराटीत जायचं अशा प्रकारचा एक गोंधळ या ठिकाणी निर्माण होतो. आज हा शेकडो नाही तर हजारोंमध्ये गाड्या जरांगे पाटलांना भेटण्यासाठी राज्यभरातून या ठिकाणी आलेल्या आहेत. आता ही MS 17 पासिंगची गाडी ही सुद्धा जरांगे पाटलांना भेटण्यासाठी गाडी आलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक भेटण्यासाठी येत आहेत आणि या लोकांनी नेमकं मग कुठून जायचं, अंतरवाली सराटीत कुठून जायचं अशा प्रकारचा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होतोय. मग पोलिसांना पर्यायी मार्ग द्यायचा आहे तर या ठिकाणी फलक लावला पाहिजे किंवा तशा प्रकारची या ठिकाणी नोटीससुद्धा या ठिकाणी असली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी नागरिकांकडून होत आहे. आणि अंतरवाली सराटीत जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी नागरिकांना अडचण निर्माण होऊ नये अशा प्रकारची भावना या ठिकाणी नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. अशा प्रकारे आपण बघतोय ह्या गाड्या आता परत पाठवल्या जात आहेत आणि पर्यायी मार्गाचा अवलंब अंतरवाली सराटीत जाण्यासाठी नागरिकांना या ठिकाणी करावा लागतोय. तर अशा पद्धतीने आज हजारोंच्या संख्येने मराठा बांधव अंतरवाली सराटीत जरांगे पाटलांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि त्याच्यामुळं लोकांची येण्याची गर्दी खूप जास्त आहे. परंतु रस्त्यांमध्येच वडीगोद्रीमध्येच त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या नंतर त्या ठिकाणी काही उपोषणं आंदोलनं बसवलेले आहेत आणि मग समाजात एक काही तेढ निर्माण होऊ नये, काही या ठिकाणी दुर्घटना होऊ नये अशी काळजी देखील या ठिकाणी मराठा समाजाकडून घेण्यात येत आहे. परंतु पोलिसांकडून मात्र पर्यायी रस्ते योग्य पद्धतीने दिले जात नाहीत, त्याच्यामुळे एक अभूतपूर्व गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत आहे. तर आम्ही सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करत आहोत. आपण सुद्धा शांततेत या, शांततेत जा. मनोजदादा जरांगे पाटील हे समाजासाठी कठोर आमरण उपोषण करतायत, त्यांना आपल्यामुळे कोणामुळेही त्रास होणार नाही याची काळजी खरं म्हणजे प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि होईल तेवढं जास्तीत जास्त पोलीस बांधवांना आपण देखील सहकार्य केलं पाहिजे, कारण पोलीस हे आपल्या संरक्षणासाठी आहेत, पोलीससुद्धा आपलेच मित्र आहेत, पोलीससुद्धा आपलेच बांधव आहेत, ते आपल्या संरक्षणासाठी आहेत, ही गोष्टसुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि आता या ठिकाणी अशा पद्धतीने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या अंतरवाली सराटीच्या परिसरामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे आम्ही एका ठिकाणचा दाखवतो. वडीगोद्रीचा जो पूल आहे त्याच्या खालची परिस्थिती वेगळी, त्याच्या पलीकडची परिस्थिती वेगळी, आंतरवाली सराटीतली परिस्थिती वेगळी आहे आणि एकूणच हा सगळा जो ग्राउंड रिपोर्ट आहे तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी हा आमचा सगळा धडपड आहे आणि तीच आमची भावना आहे. आणि त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही राज्यातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून पाहतात कॉमेंट्समध्ये लिहा आणि इथली परिस्थिती जनतेसमोर आली पाहिजे त्याच्यासाठी आपलं चॅनल या ठिकाणी कार्य करत आहे आणि त्याच्यामुळं आपण देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पुढे पाठवा. आणि आम्ही पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनम्र आवाहन करत आहोत की पोलीस बांधवांनासुद्धा सहकार्य करा, कारण जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं आहे रात्रीच भाषणामध्ये की सगळ्या समाज बांधव हे आपले बांधव आहेत आणि आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची आपण कसोशीने काळजी घेतली पाहिजे. आणि त्यामुळं आलेल्या सगळ्या नागरिकांनीसुद्धा या ठिकाणी शांततेत आलं पाहिजे, शांततेत गेलं पाहिजे. पोलीस बांधवांना देखील आपण सहकार्य केलं पाहिजे, सहकार्याचीच भूमिका आणि भावना आपण ठेवली पाहिजे, अशा प्रकारचं देखील या ठिकाणी बोललं जात आहे. आणि म्हणून आम्ही देखील सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करतोय. आपण बघतोय ते मोटरसायकलवरती या ठिकाणी अशा प्रकारे मराठा बांधव येत आहेत, जरांगे पाटलांना भेटण्यासाठी सगळेजण निघालेले आहेत आणि हजारो लोक जरांगे पाटलांना भेटण्यासाठी या आंतरवली सराटीमध्ये येत आहेत. आणि अशा वेळी खऱ्या अर्थानं आंतरवली सराटीत जाण्यासाठी रस्ता असणं ही स्वाभाविक आहे, परंतु पर्यायी मार्गाचा वापर करायला सांगितलं आहे आणि जरांगे पाटलांनी तसंच सांगितलं आहे की पोलीस बांधवांना सहकार्य करा, आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्या. आणि आता मराठा समाज बांधवांच्या सामंजस्याच्या भूमिकेमुळे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनामुळे आता रस्त्यांवरती या ठिकाणी आपल्याला एक शांतता पाहायला मिळत आहे. आणि सोलापूर धुळे महामार्गावर जी मगाशी थोडीशी वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होण्याचा प्रयत्न झाला होता, हा मार्ग आता वाहतुकीसाठी अतिशय सुरळीतपणे त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळं आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहोत की आपण सुद्धा सर्वांनी शांततेत सहकार्य करा, सर्वांच्या सहकार्याची नितांत आवश्यकता आहे. आज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ बीड जिल्हा बंद होता, धाराशिव जिल्हा बंद होता आणि या ठिकाणी सुद्धा वातावरण शांत आहे आणि आपण सगळ्यांनी शांततेतच सगळ्यांनी घेतलं पाहिजे असा दादांचा संदेश आहे. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो हा सगळा ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.